लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींचा हप्ता आठ मार्चला. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना राज्य सरकारकडून गिफ्ट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने राज्यातील लाडक्या बहिणींना राज्य सरकार गिफ्ट देणार आहे. फेब्रुवारी महिन्याचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आठ मार्च या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देण्यात येणार आहे. तर मार्च महिन्याचा हप्ता अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर मार्च अखेरीस देण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानभवनात पत्रकारांशी बोलताना दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अर्थव्यवस्थेवर ताण येणार असल्याने सरकार ही योजना बंद करील अशीही चर्चा सुरू आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजनेसह कोणत्याही लोककल्याणकारी योजना बंद होणार नसल्याची स्पष्ट ग्वाही दिली आहे.